ज्ञान नर्मदा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ज्ञान नर्मदा बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा सुनीता विष्णू लोडम यांच्या पुढाकाराने हॅपी वुमन्स क्लबच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती महोत्सवाचं औचित्य साधून विविध क्षेत्रात सामाजिक कार्य करणाऱ्या मातृशक्तींचा व युवकांचा सत्कार मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राधिका तिडके तर प्रमुख अतिथी म्हणून मराठा सेवा संघाचे प्राध्यापक प्रमोद ठाकरे, प्राध्यापक अमिता तिडके, राष्ट्रवादीचे प्रदेश संघटन सचिव रवी राठी, अरुणा फुके, उज्ज्वला बोळे, कविता साखरे, मुख्याध्यापक अविनाश बांबल, शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष अरविंद तायडे, पत्रकार प्राध्यापक LD Sarode, सामाजिक कार्यकर्ते विष्णू लोडम आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ व युवा प्रणेते स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी प्रास्ताविकामध्ये विष्णू लोडम यांनी ज्ञान नर्मदा संस्थेने केलेल्या सामाजिक कार्याचा आलेख मांडला. तर कर्तृत्ववान मातृशक्ती सन्मानामध्ये ॲडव्होकेट राधिका तिडके, डॉक्टर स्वाती पोटे, अरुणा फुके, क्रीडा क्षेत्रात राष्ट्रीय स्तरावर निवड झालेल्या कल्याणी मेहर, आदर्श शिक्षिका कल्पना जयसिंग तिडके आदींचा शाल, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. ग्रामीण विभागात राहणाऱ्या कानडी येथील यशस्वी गावडे हिने आपल्या शैलीतून साक्षात जिजाऊ मातेचं दर्शन घडवले. यावेळी प्रामुख्याने गजानन चौधरी, सार्थ तिडके, गजानन नाकट, बळीराम गणेशे, सदानंद नाकट, डॉक्टर रवी लांडे, दिनेश श्रीवास, सुनील अगरवाल, निखिल ठाकरे, आनंद पवार, रवी मार्कंड, अनिल ठोकळ, दशरथ वानखडे, गोपाल म्हसाये, साहेबराव राऊत, अरविंद तायडे, विनोद देवके, विपुल लोडम, साहेबराव जळमकर, विनोद लोडम, अतुल गावडे आदी उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वीतेकरिता हॅपी वुमन्स क्लबच्या सोनल बांगड, दीपाली देशमुख, प्रगती देवके, मेघा दोशी, सुवर्णा लोडम, प्राध्यापक मनीषा यादव, प्राध्यापक मीना भाकरे, प्राध्यापक राजकन्या खनखणे, अंकिता सोनेकर, कुंजलता देशमुख, वनिता गावडे, मंजू टापरे इत्यादी महिलांनी परिश्रम घेतले. प्रतीक कुरेकर, अकोला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.